नाशिकमध्ये आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं एसटी बस प्रवासी भाडेवाढ आणि 1 फेब्रुवारीपासून लागू होणाऱ्या रिक्षा टॅक्सीच्या भाडेवाढीच्या विरोधात आंदोलन करण्यात आलंय. नाशिकच्या नवीन मध्यवर्ती बस स्थानकात ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत प्रवासी भाडेवाढीच्या विरोधात तीव्र स्वरूपात आंदोलन केलंय. चक्काजाम आंदोलन करत बसस्थानकात जाणाऱ्या आणि येणाऱ्या बस रोखून ठेवण्यात आल्या होत्या. शासनाच्या या निर्णयाच्या विरोधात आंदोलन करताना राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली आहे.
15%ची जी वाढ झालेली आहे ती थांबवण्यासाठी, ती रद्द करण्यासाठी शिवसेना पक्ष रस्त्यावरती उतरलेला आहे. आणि बसने जो प्रवास करतात हे सर्वसामान्य नागरिक असतात. सर्वसामान्य नागरिकांना निवडणुकीच्या पूर्वी या सरकारने वेगळे आश्वासने दिले आणि सरकार स्थापन झाल्यानंतर आज या ठिकाणी सर्वसामान्यांवरती परत हा करवाढीचा, हा दरवाढीचा बोजा लागणार आहे, हा थांबवावा.
त्या बसेस 80% बसेस अशा स्क्रॅपमध्ये निघतील अशी व्यवस्था पुरवलेली असताना भाववाढ करणं हे चुकीचं आहे. कुठलीही नवीन व्यवस्था महामंडळाने पुरवलेली नागरिकांना आणि 15% भाववाढ केली, ही भाववाढ निश्चितपणाने नागरिकांना त्रास देणारा निर्णय आहे. हा निर्णय रद्द होण्यासाठी
युती सरकार बोलते की आम्ही गरिबाचं सत्कार सरकार आहे. लाडक्या बहिणींना कुठेतरी 1500 रुपये द्यायचे आणि या बसमध्ये 80%च्या वरती लोक, हे गरीब लोक याचा सर्वे करत जात असतात आणि खरोखर गरीब लोकांच्याच खिशाला हे कात्री लावतात.
जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी आमदार वसंत गीते, माजी नगरसेवक संजय चव्हाण, माजी महापौर विनायक पांडे, उपनेते दत्ता गायकवाड, बाळा कोकणे, सचिन मराठे, केशव पोरजे, महिला आघाडीच्या श्रुती नाईक, सुभाष शेजवळ, भैया मणियार, मसूद दिलाणी, प्रमोद नाथेकर आदी शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.